नमस्कार मित्रांनो, मी आता पिंपरी चिंचवड करप्शन हाऊसमध्ये आहे. एक नवीन मामला तुमच्या समोर आहे. ही सगळी पोरं, हा यवतमाळवरून आलाय, हा नागपूरवरून आलाय, ही सगळी मुलं जे पशु वैद्यकीय विभाग आहे त्यांनी जी भरती काढली होती त्या संदर्भात आलेली आहेत. पण त्यांच्यावरती एक मोठा अन्याय या पालिकेमध्ये होतोय, तो करप्शनच्या माध्यमातून. ही मुलं सगळं सांगतील. हा सांग राजा, तर तुम्ही सांगताय. हा.
बोला.
हा.
सांगा सांगा.
हा, ठीक आहे.
बोला.
हा, बोल बोल.
आम्ही पशुधन पर्यवेक्षकासाठी फॉर्म भरला होता. तर त्यांनी काय केलंय, आमचा एकच मुद्दा असा आहे, त्यांनी फक्त आम्हाला सगळं डॉक्युमेंट आम्ही सबमिट केलं. सबमिट केल्याच्या नंतर त्या रात्री त्यांचं काय म्हणणं आलं की आम्ही 27 तारखेला आमची लास्ट डेट होती डॉक्युमेंट सबमिट करायची आणि आज 4 तारखेला आम्हाला बोलवलं होतं इंटरव्ह्यूसाठी. आता इंटरव्ह्यू घेण्यासाठी आम्ही सगळेजण आलो तिथं. तर त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जे पात्र लोक आहेत त्यांना आम्ही कॉल केलो होतो रात्रीला आणि त्यांनाच आम्ही पात्र करून इंटरव्ह्यूसाठी वरती बोलवणार आणि आम्हाला अपात्र ठरवलंय इथंच खालीच.
म्हणजे पात्र लोकांना रात्री फोन करायचा आणि रात्रीच पात्र करायचं.
हा, आणि आम्हाला कॉल करायला पाहिजे की नाही? अपात्र आहोत ना आम्ही, तर मेल करायला पाहिजे, मग आम्हाला कॉल करायला पाहिजे ना.
म्हणजे
आम्हाला एक कॉल पण नाही केला आणि मेल पण नाही केला काही.
काहीच नाही. आणि यांनी असं लिहिलंय फॉर्मवर.
जसं की पात्रासाठी क्रायटेरिया आहे त्यांच्याकडे.
हो.
समजा पात्रासाठी त्यांनी म्हटलेच की बाबा सगळ्यांना जे काही समजा 10 मेंबर असतील, 5 मेंबर असतील, त्यांना त्यांनी पात्र ठरवले. पात्र ठरवले, त्यांनी त्यांना कॉल केले, बरोबर. मग जे अपात्र ठरले आहेत त्यांना कॉल का नाही केला? ठीक आहे, काही जण आहेत की जे समजा डॉग पीक पोलीससाठी आहे, ती भरती कशासाठी आहे? डॉग आणि पीक पकडण्यासाठीची. मग त्याच्यामध्ये आणखी एक त्यांनी काहीतरी आत्ता काहीतरी सांगितलं की त्याच्यामध्ये श्वान संततीचा वगैरे त्यांनी एक कॉलम टाकलाय. पकडण्याचा आणि श्वान संततीचा काय संबंधच का?
संबंध काय? संबंध.
जर पकडण्यासाठी जर तुम्ही बोलवलं आहे तर पकडण्यासाठीच बोलव ना. आणि त्याच्यासाठी चौथीचं ठेवलंय, त्याच्यामधला त्यांनी हे ठेवलंय.
म्हणजे अचानक क्रायटेरिया बदलणं, अचानक तुम्हाला पात्र असताना तुम्हाला कल्पना न देणं.
अचानक बदलणं. बरं, आता याच्यामध्ये डॉग पिकसाठी अनुसूचित जाती जमाती, ओके. आता माझ्याकडे कास्ट व्हॅलिडिटी पण आहे. आता त्याच्यात मध्ये नाही लिहिले अनुसूचित जाती जमातीमध्ये मी येत नाही.
जे की जोडण्यात आले तिथे.
एससीचा असून एससीचा विद्यार्थी नाही असं बोलण्यात आलं.
म्हणजे एससीचा विद्यार्थी उपलब्ध आहे पण एससीचा विद्यार्थी उपलब्ध नाही असं
त्याच्यामध्ये त्यांनी दाखवलंय.
डॉक्युमेंट नाही आहे.
डॉक्युमेंट याच्याकडे आहे पण हे म्हणतात की नाही.
नाहीये.
बरोबर. मित्रांनो, हे सर्वसामान्य कुटुंबातील मुलं पुढे येऊ नयेत, त्यांना रोजगाराची संधी मिळू नये याच्यासाठीचा हा मोठा इथे एक भ्रष्टाचाराचा मामला मित्रांनो समोर आलेला आहे. कोणी यवतमाळ, कोणी नागपूर, कोणी चंद्रपूर, कोणी वेगवेगळ्या जिल्ह्यातून ही मुलं आलेली आहेत. आता यांना घेऊन जे भरती करतायत ना त्या पशु उपायुक्त, बरोबर ना, पशुवैद्यकीय उपायुक्त संदीप खोत यांचा इंटरव्ह्यू आपण घेणार आहोत. इंटरव्ह्यू म्हणजे आपल्या भाषेत मुलाखत, मुलाखत म्हणजे हजेरी, हजेरी म्हणजे यांच्यावर अन्याय का केला याचं उत्तर द्यायचं आहे.
आणि
पण आहे त्याच्यामध्ये सॅनिटरी इन्स्पेक्टर त्या लोकांना पण तसंच आहे.
उमेदवारांनी यायचं.
एका एकाने बोला. हा.
ते हातात सर, यांनी काय केले, सुरुवातीला भरतीची जाहिरात काढलेली होती.
मी बोलतो.
जाहिरात काढल्यानंतर मुदत फक्त 7 दिवसाची दिलेली होती. 7 दिवसामध्ये महाराष्ट्रातले विद्यार्थ्यांना हा, कशी येऊ शकते?
कसे येऊ शकते? माहिती कशी मिळेल आणि इथपर्यंत कशी येते?
कशी येऊ शकते? बरं, मिळाल्यानंतर ते फॉर्म सबमिट करणं तेवढा वेळ भेटला पाहिजे. तेवढा वेळ भेटला नाहीये. पण विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले, काही विद्यार्थी, इच्छुक विद्यार्थी फॉर्म भरले, त्या डस्टबिन का तर ते फॉर्ममध्ये ते बंदिश टाकायला सांगितले, ओसी नाही दिले. मग आम्ही कशी गृहीत धरायचं? ओसी वगैरे तिथं टाका आणि जावा.
सर, आता माझं
ही चुकीची पद्धत आहे भरतीची.
ते झालं. चुकी.
त्यांनी त्यांनी फॉर्म जेव्हा आम्ही दिला तेव्हाच त्यांनी फॉर्म बघायला पाहिजे होता ना की कोणता डॉक्युमेंट्स नाही आहे, काय नाही आहे.
27 तारखेचा सर,
मग तेव्हाच रिजेक्ट करायला लागत होतं त्यांनी. आणि फॉर्मवर असं त्यांनी अशी PDF दिली, इच्छुक उमेदवारांनी यायचं. मग सगळेच आले ना सर. मग यांनी असं नाही करायला पाहिजे होतं ना की सगळ्यांचा इंटरव्ह्यू घ्यायला आणि नंतर
इंटरव्ह्यू घ्या. खरोखर कोण किती पात्र हे ठरवा.
हा.